Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimba march sixteen. jo dev amahala samjela ahe. माझ्या मित्राने त्यानंतर अपूर्व अशी वाटणारी कल्पना मला सुचविली. तो म्हणाला, तू देवाबद्दल आपली स्वतःची कल्पना का ठरवीत नाहीस? त्या सूचनेचा माझ्यावर फार प्रभाव पडला. अनेक वर्षे बर्फमय बौद्धिक पर्वताच्या छायेत मी जो थरथरत राहिलो होतो, त्या पर्वताचा बर्फच त्या सूचनेतून वितळल्यासारखा झाला. मी अखेरीस surypakash आत उभा राहिलो. ती सूचना म्हणजे आपल्यापेक्षा श्रेष्ठ अशा शक्तीवर श्रद्धा ठेवण्याची तयारी दाखविणे होय. आता त्यादृष्टीने सुरुवात करण्यासाठी मला आणखी काही करायचे राहिले नव्हते. Alcoholics anonymous pan बारा, इंग्रजी. मला ते दिवस आठवतात जेव्हा मी त्या विशाल आकाशाकडे बघत विचार करीत असे की हे कोणी आणि कसे निर्माण केले असेल. जेव्हा मी एएत आलो तेव्हा मला अर्थबोध झाला की आध्यात्मिक महत्त्वाचे वर्णन स्थिर मद्यमुक्ततेसाठी अनुषंगिक आहे. विज्ञानाने सांगितलेला अवकाशातील प्रचंड स्फोट वगैरे सारखी वेगवेगळी वर्णने वाचल्यानंतर मला समजलेल्या देवाने, त्या उच्च शक्तीने हे घडवून आणले आहे हा सोपा निष्कर्ष मला समजला. ज्याचे या संपूर्ण सृष्टीच्या व्यापारावर नियंत्रण आहे, त्याचे मार्गदर्शन मला मिळण्यासाठी मी तयार असलो तर माझ्या विचारांना व कृतीला तो योग्य दिशा दाखवू शकेल. पण ह्या मिळणाऱ्या मदतीकडे पाठ फिरवून जर मी माझेच खरे करू लागलो तर मदतीची अपेक्षा न ठेवलेली बरी. माझ्या सव्वीस वर्षाच्या समाधानी व स्थिर मद्यमुक्ततेच्या अनुभवानंतर ह्या गोष्टीवर मी विश्वास ठेवायला तयार झालो आहे. Alcoholics anonymous.